आज विश्वरत्न महामानव ज्यांनी भारतासारख्या विखुरलेल्या समाजामध्ये समाज एकसंघ ठेवण्यासाठी ज्या महाग्रंथाची निर्मिती केली, ते आपली भारत देशाची घटना ज्यांनी लिहिले, ते क्रांतीसूर्य विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आम्ही सर्वजण सातारा जिल्ह्यातले भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांना विनम्र अभिवादन करतो. त्यांनी जो या देशातील सर्व जाती धर्माच्या गोर गरीब श्रीमंत या सर्व वर्गाला जो एक मंत्र दिला, तो म्हणजे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हा मूलमंत्र आणि त्या मूलमंत्राच्या आधारे भारत विकसित होत आहे. आणि याच मूलमंत्राचा वापर करून या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब या भारताचा चौफेर विकास करत आहेत. आणि जी घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली आणि भारताला सुपूर्त केली, त्या घटनेच्या तंतोतंत काम करायचं प्रयत्न या ठिकाणी आमचे नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब करत आहेत. आणि त्या घटनेमुळंच आपण सर्व एकत्रित आहोत. आदरणीय बाबासाहेबांनी हा देश लोकशाही मार्गाने चालला पाहिजे म्हणून श्रीमंताला पण एकाच मताचा अधिकार आणि गरिबाला पण एकाच मताचा अधिकार, हे मोठं काम त्या ठिकाणी घटनेमध्ये केलं. स्त्रियांना मताचा अधिकार घटनेमध्ये दिला आणि अतिशय मोठी कल्पना आणि अतिशय मोठं भारताचं भविष्याचं स्वप्न या ठिकाणी बाबासाहेबांनी बघितलं होतं. आणि खऱ्या अर्थानं आता 2014 पासून ते स्वप्न साकार करायचं काम या ठिकाणी आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब करीत आहेत. मी परत एकदा आमच्या सगळ्यांच्या वतीनं या महामानवांना मनापासून विनम्र अभिवादन करतो आणि त्यांचे जे विचार आहेत त्यांच्या विचारावर चालण्याची प्रेरणा आजच्या दिवशी आम्ही सगळी घेतो. जय भीम.